नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत यापूर्वीच आपला व्हिडिओ जे नियुक्तीपत्रके आहेत सात तारखेला वितरित होणार आहे, तर या संदर्भातला प्रसिद्ध करण्यात आला होता. तर आता जे नियुक्तीपत्रके वितरण होणार आहे तर या संदर्भातलं नवे परिपत्रक दिनांक सहा तारखेला जे पोर्टल आहे, अधिकृत पोर्टल आहे, तिथे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये राज्यस्तरीय सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित या पदासाठी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून झालेल्या दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार मूळ न्यायालयीन याचिकेचा निर्णय होईपर्यंत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदांशी संबंधित नियुक्ती आदेश जारी करण्यात येत नसल्याची बाब याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्याने सदरचे जे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब याकरता ती आहे ती आता थांबवण्यात आली आहे. त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं नाहीये. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.